आमराईतील मज्जा नक्की शेवटपर्यंत ऐकूनच तुम्हालाही मज्जा येईल. माझं नाव विनोद. माझ्या आयुष्यात अनेक गोष्टी घडल्या, पण मिथिलाला भेटलो तो दिवस माझ्या स्मरणात कायमचा कोरला गेला आहे. मी कॉलेजच्या शेवटच्या वर्षात होतो. करिअरच्या विचारांनी डोकं भारावून गेलं होतं. त्या दिवशी मी काही कामासाठी लायब्ररीमध्ये गेलो होतो. नेहमीप्रमाणे पुस्तकांच्या गर्दीत मी हरवून गेलो होतो, पण माझ्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं. मी एका कपाटातून पुस्तक काढण्याचा प्रयत्न करत असताना माझं लक्ष अचानक एका अनोळख्या चेहऱ्याकडे गेलं. तिचे केस मोकळे सोडलेले होते आणि डोळ्यांत एक प्रकारची चमक होती. तीही पुस्तकात काहीतरी शोधत होती, पण तिचं लक्ष माझ्याकडे नव्हतं. मी तिला बघतच राहिलो. माझ्या आयुष्यात असं कधीच घडलं नव्हतं. जणू काही वेळ तिथेच थांबला होता. अचानक तिच्या हातातून काही पुस्तकं खाली पडली. ती किंचित ओरडली. मी लगेच तिच्या मदतीला धावलो. आम्ही दोघेही खाली वाकलो आणि तिची पुस्तकं उचलत असताना आमचे हात एकमेकांना स्पर्श झाले. तो एक साधा स्पर्श होता, पण माझ्या शरीरातून एक वेगळीच लहर गेली. तिने माझ्याकडे बघितलं आणि तिच्या चेहऱ्यावर एक गोड, लाजरं हसू उमटलं. "धन्यवाद," ती म्हणाली. तिचा आवाज एखाद्या मधुर गाण्यासारखा वाटला. "असं काही नाही," मी अडखळत बोललो. आमच्या नजरा एकमेकांना भिडल्या आणि मला जाणवलं की आमच्यात काहीतरी खास आहे. ती फक्त एक सुंदर मुलगी नव्हती. तिच्या डोळ्यांमध्ये एक अनामिक शांतता आणि खोल विचार होते. मला असं वाटलं जणू काही मी तिला आधीपासूनच ओळखत होतो. त्या दिवशी लायब्ररीतून बाहेर पडताना मला कळलं की माझं आयुष्य आता पूर्वीसारखं राहणार नाही. नियतीनं आम्हाला एकत्र आणलं होतं, एका अशा प्रवासासाठी ज्याची मी कधीच कल्पना केली नव्हती. माझ्या आयुष्यात मिथिलाची एंट्री झाल्यावर लायब्ररीतील ती शांतता अचानक संपली होती. आता दिवसभर तिचं हसणं माझ्या कानात घुमत राहायचं. दुसऱ्याच दिवशी आम्ही पुन्हा भेटलो. आधी एक छोटीशी हाय हॅलो झाली. मग हळूहळू ती "तू काय वाचते आहेस?" किंवा "तुला काय आवडतं?" यासारख्या प्रश्नांमध्ये बदलली. आमच्या गप्पा कॉलेज कॅन्टीनपासून सुरू होऊन कॉलेजच्या बागेतील शांत बाकांपर्यंत पोहोचल्या. मला आठवतं, एकदा आम्ही बागेत बसलो होतो आणि ती तिच्या बालपणातील गोष्टी सांगत होती. तिच्या बोलण्यात एक निरागसता होती जी मला खूप आवडली. तिच्या प्रत्येक वाक्यागणिक मी तिच्याजवळ जात होतो. मला कळलं की तिची स्वप्न, तिचे विचार माझ्यासारखेच होते. आम्हाला दोघांनाही पुस्तके वाचायला आवडत होती. आम्हा दोघांनाही एकांतात शांत बसून विचार करायला आवडायचे. असे अनेक छोटे मोठे समान धागे आम्हाला जोडत गेले. आमच्या मैत्रीत एक वेगळीच सहजता होती. आम्हाला कधीच एकमेकांसोबत असताना विचित्र वाटलं नाही. आम्ही एकमेकांना ओळखत नव्हतो, पण तरीही आम्ही खूप जुने मित्र असल्यासारखे वागत होतो. आमचे हसणे, गप्पा आणि वादविवाद या सर्व गोष्टींनी माझ्या मनात तिच्यासाठी एक खास जागा बनवली. मला जाणवले की माझं मन आता तिच्याकडे कधीही आकर्षित झालं नव्हतं, पण आता ती माझ्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनत होती. मला हे माहीत होतं की आम्ही एकमेकांना I love you कधीच म्हटलं नव्हतं, पण आमचे डोळे आणि आमच्या गप्पांमधून ते प्रेम स्पष्ट दिसत होतं. ही एक अशी कहाणी होती जी शब्दांनी नव्हे तर भावनांनी फुलत होती.
आमच्या गप्पा आता शब्दांपुरत्या मर्यादित राहिल्या नव्हत्या. आमच्या नजरांमध्ये एक वेगळाच संवाद सुरू झाला होता. मला आठवतं, एक दिवस आम्ही कॉलेजच्या मागच्या बाजूला असलेल्या एका शांत बागेत बसलो होतो. संध्याकाळची वेळ होती. सूर्य मावळत होता आणि आकाशात केशरी रंगांची उधळण झाली होती. सगळीकडे एक प्रकारची शांतता पसरली होती. फक्त आम्ही दोघेच होतो. मी एका बाजूला शांत बसलो होतो आणि ती दुसऱ्या बाजूला. आमच्यात अंतर खूप कमी होतं, पण तरीही आम्हाला खूप दूर असल्यासारखं वाटत होतं, कारण आम्ही एकमेकांबद्दलच्या भावना कधीच व्यक्त केल्या नव्हत्या. मला हे माहीत होतं की मला तिच्यावर प्रेम झालं आहे आणि तिलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटतं आहे, पण ते बोलण्याची हिंमत आमच्यात नव्हती. मी माझं डोकं खाली ठेवून बसलो होतो. अचानक मला तिच्या हातातून माझ्या हातावर एक स्पर्श जाणवला. तो स्पर्श खूप हळू होता, पण खूप काही बोलून गेला. मी तिच्याकडे बघितलं. तिचे डोळे पाण्याने भरले होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक गोड लाजरं हसू होतं. तिने मला बघितलं आणि तिच्या ओठांतून फक्त एकच शब्द बाहेर पडला, विनोद. तिच्या त्या आवाजात एक अशी जादू होती, ज्यामुळे माझ्या मनातील सर्व शंका नाहीशा झाल्या. मी तिला माझ्याजवळ घेतलं. ती माझ्या मिठीत आली आणि तिच्या डोक्यातून येणाऱ्या मोगऱ्याच्या वासाने माझं मन शांत झालं. हा क्षण कोणत्याही शब्दांची किंवा आश्वासनांची गरज नसलेला क्षण होता. आम्ही एकमेकांना काहीच बोललो नाही, पण आमच्या शरीराने आणि आत्म्याने एकमेकांना स्वीकारलं. तो एकांत क्षण आमच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण होता, कारण त्या क्षणी आम्ही पहिल्यांदाच शरीराच्या पलीकडे जाऊन एकमेकांना ओळखलं होतं. तो क्षण आमच्या नात्याची खरी सुरुवात होती. आमची ती मिठी फक्त एक शारीरिक मिठी नव्हती, तर ती दोन एकट्या आत्म्यांची भेट होती. ती माझ्या मिठीत असताना मला असं वाटलं, जणू काही मी जगातील सर्वात सुरक्षित ठिकाणी आहे. बाहेर कॉलेजचा गडबडीचा आवाज येत होता, पण आमच्यासाठी तो आवाज पूर्णपणे शांत झाला होता. त्या क्षणी फक्त आम्ही दोघेच होतो. तिचा श्वास माझ्या हृदयाच्या ठोक्यांसोबत मिसळत होता. आम्ही कोणीच काहीच बोलत नव्हतो, पण आमच्या शांततेत हजारो शब्द दडलेले होते. मी तिच्याकडे बघितलं. तिने डोळे मिटून घेतले होते. तिच्या चेहऱ्यावर एक शांतता होती, जी मी याआधी कधीच पाहिली नव्हती. मला जाणवलं की तिनेही माझ्यावर विश्वास ठेवला होता. माझ्या एका स्पर्शाने तिने स्वतःला माझ्याकडे सोपवलं होतं. ती मिठी काही सेकंदाची होती, पण ती माझ्यासाठी खूप काही शिकवून गेली. मला कळलं की खरं प्रेम हे शब्दांत व्यक्त करायची गरज नसते. ते फक्त दोन व्यक्तींच्या डोळ्यांत, त्यांच्या शांततेत आणि त्यांच्या आत्म्याच्या स्पर्शात दडलेलं असतं. तो क्षण आमच्या नात्याची खरी सुरुवात होती. त्या क्षणाने मला एक गोष्ट कळली होती की मिथिला आणि मी केवळ दोन व्यक्ती नव्हतो, तर आम्ही एकमेकांच्या आत्म्यांचा आरसा बनलो होतो. आमच्यात एक नवीन शांतता आणि जवळीक निर्माण झाली होती.
शब्दांची गरज आता फार कमी झाली होती. एक दिवस आम्ही कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये बसलो असताना तिथे एक पाण्याची नळ खराब झाली होती. त्यातून पाणी सतत गळत होतं. मला हे बघवत नव्हतं आणि मी ती नळ दुरुस्त करायला गेलो. विनोद, राहू दे, काहीतरी होईल. मिथिलाने मला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मी ऐकलं नाही. मी एक जुना स्क्रूड्रायव्हर घेऊन ती नळ घट्ट करायला लागलो. अचानक माझा हात घसरला आणि स्क्रूड्रायव्हर माझ्या बोटाला लागला. माझ्या बोटातून रक्त येऊ लागलं. विनोद, ती घाबरून ओरडली. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. तिने तिच्या पर्समधून लगेच रुमाल काढला आणि माझ्या बोटावर घट्ट दाबला. तुला किती लागलंय? हे बघ, रक्त येतंय. ती काळजीने बोलत होती. तिच्या डोळ्यात माझ्यासाठी एक वेगळीच काळजी दिसत होती. तिने माझ्या हाताला धरलं आणि मला डॉक्टरांकडे जायला सांगितलं. माझ्यासाठी तो क्षण खूप महत्वाचा होता. मी तिच्या डोळ्यात बघितलं आणि मला जाणवलं की तिच्यासाठी मी फक्त एक मित्र किंवा जवळचा व्यक्ती नव्हतो. मी तिच्या काळजीचा एक भाग बनलो होतो. तिचं माझ्यासाठी घाबरणं, तिचा हात थरथरणं आणि तिच्या डोळ्यातली ती खरी भावना, या सगळ्या गोष्टींनी मला एक गोष्ट स्पष्ट केली होती की आमचं नातं केवळ शरीराच्या आकर्षणातून जन्माला आलेलं नव्हतं, तर ते आत्म्याच्या एका खोल बंधातून तयार झालं होतं. त्या क्षणी मला कळलं की खऱ्या प्रेमात शब्दांपेक्षा काळजी आणि भावना जास्त महत्वाच्या असतात. माझ्या हाताला झालेल्या त्या दुखापतीमुळे मला एक गोष्ट स्पष्ट झाली होती. आमचं नातं केवळ कॉलेजच्या प्रेम कहाणीसारखं नव्हतं, ते त्याहून खूप वेगळं आणि खोल होतं. एका क्षणात तिने दाखवलेली ती काळजी, तिच्या डोळ्यांतील ती भीती आणि माझ्या वेदनेने तीही दुःखी झाल्याची भावना, या सगळ्या गोष्टींनी मला जाणवलं की आम्ही फक्त दोन शरीरं नव्हतो, तर दोन आत्मा होतो, जे एकमेकांना खूप वर्षांपासून ओळखत होते. त्या दिवसानंतर आम्ही अनेकदा शांतपणे एकाच बाकावर बसायचो. आम्ही काहीच बोलायचो नाही, पण आमच्या मनातले विचार एकमेकांपर्यंत पोहोचत होते. मला तिच्या चेहऱ्याकडे बघून कळायचं की तिच्या मनात काय सुरू आहे आणि तिलाही माझ्या डोळ्यांतील भावना वाचता यायच्या. आमचा संवाद आता शब्दांतून नाही, तर भावनांमधून सुरू झाला होता. माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच मला असं वाटलं होतं की कुणीतरी मला माझ्या आत्म्याच्या पातळीवर समजून घेत आहे. मिथिलासोबत असताना मला कधीच एकटं वाटलं नाही. तिची उपस्थितीच माझ्यासाठी खूप होती. त्या शांततेतच आम्हाला आमचं प्रेम सापडलं होतं. ते प्रेम फक्त I love you म्हणण्यापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते एकमेकांच्या आत्म्यांना स्वीकारण्याचं होतं. त्या दिवशी मला खात्री झाली की आम्ही दोघे आता एकाच आत्म्याचे दोन भाग झालो आहोत. माझ्या हाताला झालेल्या दुखापतीवर आता हळूहळू जखम भरू लागली होती, पण त्या जखमेने मला दिलेला धडा कायमचा माझ्यासोबत राहणार होता. मिथिलाने दाखवलेली ती खरी काळजी, तो निस्वार्थ भाव, हे सर्व माझ्यासाठी सर्वात मोठे प्रेम होते. आमचं प्रेम हे फक्त दोन शरीरांच्या भेटीचं नव्हतं, तर ते दोन आत्म्यांच्या भेटीचं होतं. आम्ही दोघेही आता एकमेकांचे एक भाग बनलो होतो. एकमेकांच्या डोळ्यांत बघूनच आम्हाला एकमेकांच्या मनातील भावना कळायच्या.
आमच्यातील शांतताही खूप काही बोलून जायची. मला कळलं की खऱ्या प्रेमात शब्दांपेक्षा स्पर्श महत्त्वाचा असतो आणि स्पर्शापेक्षाही दोन आत्म्यांमधील बंध महत्त्वाचा असतो. ही आमची कथा आहे. ही कोणत्याही फिल्मी कथेसारखी नाही, जिथे सगळे प्रश्न एका क्षणात सुटतात. ही कथा फक्त दोन माणसांची आहे, ज्यांना एकटेपणाने एकत्र आणले आणि ज्यांनी एकमेकांच्या आत्म्याला ओळखले. आमच्या कथेचा शेवट येथेच होतो. आमचं नातं, आमचं प्रेम कायम राहणार आहे आणि मला विश्वास आहे की तुम्ही ही कथा ऐकून प्रेमाच्या एका नवीन पैलूचा अनुभव घेतला असेल. मंडळी, तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट करा आणि अशाच सुंदर कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.